नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीची पूजा का करावी किंवा मग ही पूजा कशा पद्धतीने केली जाते आणि रथसप्तमीचं महत्त्वाचं विशेष असं व्रत कोणत्या पद्धतीचं आहे किंवा ते व्रत कसं केलं जातं या संपूर्ण विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. रथसप्तमी म्हणजेच काय? हिंदू पंचांगानुसार यंदा रथसप्तमी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील 7व्या दिवशी म्हणजेच 4 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, म्हणूनच लोक सकाळी लवकर उठून पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. तर रथसप्तमी हा सण हिंदू धर्मीयांच्या मते सूर्याच्या उपासनेचा दिवस मानला जातो. भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो की आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा हा जन्मदिवस आहे असे मानले जाते. या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य देतात. तर रथसप्तमीचं महत्त्व किंवा रथसप्तमीची पूजा ही खास करून सूर्यदेवाची पूजा मानली जाते आणि रथसप्तमीचा उपवास सुद्धा याच दिवशी केला जातो. तर नेमकं रथसप्तमीचं महत्त्व काय? माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी, रथसप्तमी असं म्हटलं जातं. या दिवशी पूजा करून सूर्याला पायासाचा नैवेद्य दाखवला जातो. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात, पण त्यांच्यासाठी त्यांची अव्याहत गौडदौड जी आहे ती अखंड चालू आहे. कारण प्रत्येक रात्री मागून सूर्य उजाडतोच आणि हे वर्षाचे 365 दिवस सूर्याचं कित्येक वर्षानुवर्षे हे काम अथक पद्धतीने चालू आहे. त्यांच्या रथाला सप्त अश्व आहेत. हे अश्व म्हणजेच सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद आहेत अशी लोकमनाची भावना असल्यामुळे रथसप्तमीच्या व्रताचरणात प्रथम ध्यानमग्नता, नंतर नाममंत्रासह सूर्यनमस्कार आणि अखेरीस तीर्थप्राशन करणे हे नित्याप्रमाणेच करायचे असते. रथ हे वैदिक हिंदू धर्मातील प्राचीन वाहन आहे. देवगणांसाठी देवरथ आणि राजा महाराजांसाठी पुष्परथ, खेळ स्पर्धकांसाठी क्रीडारथ, स्त्रियांसाठी कणीरथ आणि रथविद्येच्या रक्षणासाठी वैजयिक रथ, युद्धासाठी सामग्रिक रथ असे रथाचे विविध प्रकार आहेत. रथचक्र हे समाज जीवनाच्या प्रगतीचे चिन्ह व उत्कर्षाचे प्रतीक आहे. आता आपण पाहूयात की स्थानापरत्वे रथसप्तमी या दिवसाला किंवा मग या सणाला कोणकोणत्या नावाने ओळखलं जातं.
तर महासप्तमीला स्थानापरत्वे वेगवेगळी नावे प्राप्त झाली आहेत. बंगालमध्ये या दिवसाला भास्कर सप्तमी म्हणतात. उत्तरेत ही तिथी जयंती सप्तमी व अचला या नावाने प्रसिद्ध आहे. हा मन्वंतराचा पहिला दिवस असून या दिवशी सूर्यनारायणाची स्वारी 7 अश्व जुंपलेल्या रथातून आकाशमार्गे फिरावयास निघते. या समजुतीने दक्षिणेत रथसप्तमी असं म्हटलं जातं. शब्दकल्पद्रुमकारांनी माघ मासास सामरी मास हे नाव दिले आहे. या तिथीला माकरी सप्तमी असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच पद्धतीने सूर्य सप्तमी, भानु सप्तमी किंवा रथसप्तमी या नावानेही सप्तमी ओळखली जाते. ज्या त्या प्रांतानुसार ज्या त्या वेगवेगळ्या पूजेमध्ये वेगवेगळा बदल केलेला आहे. तर रथसप्तमीची नेमकी पौराणिक कथा काय आहे किंवा मग हा सण केव्हापासून साजरा करायला सुरुवात झाली? कांबोज देशाचा यशोवर्मा नावाचा एक राजा होता. त्याला म्हातारपणी एक मुलगा झाला. तो जन्मताच रोगी होता. त्याला आरोग्य कसे प्राप्त होईल म्हणून यशोवर्माने एका ज्योतिषाला विचारले. तेव्हा त्याने सांगितले की पूर्वजन्मी याने गरिबांचा छळ केला होता आणि सूर्याची पूजा केली नाही म्हणून याला याची अशी अवस्था झाली आहे. याच्या आरोग्यासाठी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करावी लागेल, तरच हा निरोगी होईल. राजाने ज्योतिषाचा सल्ला ऐकून तसेच केले. त्यामुळेच मुलगा निरोगी व सुखी झाला. राजाने रथसप्तमीची पूजा केली, रथसप्तमीचे व्रत आचरण केलं, त्यामुळे त्याच्या मुलाची प्रकृती अतिशय उत्तम सुधारली. तर या सणामागचं नेमकं शास्त्रीय दृष्टिकोन काय? भारतीय संस्कृतीतील प्रत्येक सण उत्सव हा आपल्या भावनेने, विचाराने साजरा केला जातो. प्रत्येक सणामागे शास्त्रीय दृष्टिकोन सुद्धा असतो. पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरांना असा भावनिक आधार आहे, तसा नैसर्गिक दृष्टिकोनातून शास्त्रीय पाठिंबा सुद्धा आहे. म्हणून तर आज 21व्या शतकामध्ये आपण या परंपरा अगदी मनापासून जपतो. सौभाग्य, पुत्र, धनाची प्राप्ती व्हावी म्हणून वर्षभर सूर्यनारायणाचे व्रत केले जाते आणि नंतर रथसप्तमी या दिवशी रथाचे दान केले जातात. महासप्तमी मस्तकावर बोरीची व रुईची प्रत्येक 7 पाने धारण करून उपासना केली असता, माघसप्तमी मस्तकावरती दीप धारण करून उपासना केली असता, अचला सप्तमी इत्यादी प्रकारे व्रत मानली जातात. या दिवशीचे स्नान हे विशेष विख्यात माघ स्नान असे मानले जाते. सर्व रोगांपासून, पापांपासून मुक्तता, सौभाग्य, पुत्र, धन, इष्ट जे काही मनातील इच्छा आहे किंवा मग सुख संपत्ती इत्यादीची प्राप्ती होण्यासाठी या दिवशीचं स्नान किंवा व्रत हे आवर्जून केलं जातं. अंगणात शिजवलेल्या दुधाची खीर तर महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे रथसप्तमीचं व्रत करतात. षष्टीला एकभुक्त राहून या व्रताचा संकल्प केला जातो. अरुणा सप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्य प्रतिमेची पूजा केली जाते. अंगणामध्ये शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखविला जातो. अंगणातच सूर्यासाठी दूध उतू घालण्याची सुद्धा परंपरा आहे आणि हे एक व्रताचेच स्वरूप असते. हळदी कुंकू व वाण देणे घेणे असा हा सण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आवर्जून केला जातो. दक्षिणेस या दिवशी अन्नदान असतो, म्हणजेच रात्री गायन, वादन, दीपोत्सव असे कार्यक्रम केले जातात. सप्तधान्य किंवा रुईच्या पानाचा नैवेद्य सुद्धा या दिवशी दाखविला जातो. आपल्याकडे रथसप्तमीच्या दिवशी सकाळी तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढून त्यावरती एक पाट ठेवला जातो. त्या पाटावर रक्तचंदनाने 7 सूर्याच्या 7 घोड्यांचा सूर्यदेवाचा रथ काढला जातो. त्यावर अरुणासह सूर्य प्रतिमा काढली जाते. नंतर ध्येय सदा सवितुमंडल मध्यवर्ती या मंत्राने ध्यान करून पूजा करतात. गोल्यावर मातीच्या भांड्यात खीर शिजून तिचा नैवेद्य सूर्यनारायणाला दाखवला जातो. सप्तधान्य, 7 रुईची पाने व 7 बोरे सूर्याला वाहिली जातात. अष्टांग अर्घ्य दिलं जातं, ब्राह्मणाला भोजन दिलं जातं आणि सूर्यनारायणाची कहाणी केली जाते. तर अशा पद्धतीने सूर्यनारायणाचं हे व्रत किंवा मग पूजा केली जाते. थोडक्यात काय तर रथसप्तमी हा सण मकर संक्रांतीच्या नंतर येतो आणि मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत सूर्यदेवाची दररोज पूजा केली जाते आणि रथसप्तमी या दिवसांमध्ये 7 दिवसांचं सूर्यनारायणाचं व्रत सुद्धा केलं जातं आणि शेवटच्या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करून श्री सूर्यदेवाला नारायणाचे स्वरूप म्हणून, श्री विष्णूचे स्वरूप म्हणून त्यांची पूजा केली जाते, त्यांना अर्घ्य दिलं जातं आणि ही पूजा केल्यानंतर मनुष्य आरोग्यवान होतो, त्याचे अष्टदारिद्र्य नष्ट होते आणि तो सुखी होतो अशी मान्यता आहे. त्यामुळेच रथसप्तमीचे हे व्रत प्रत्येक सुवासिनी स्त्री किंवा घरातील कोणतीही व्यक्ती आवर्जून करतात. तर आता आपण पाहूयात की सूर्यदेवताच्या परिवाराची माहिती, म्हणजे नेमके सूर्यदेव कोण होते. सूर्यदेवाचे पिता श्री कश्यप ऋषी, सूर्यदेवाची माता आदिती देवी. श्री सूर्यदेवाला 4 धर्मपत्नी होत्या. सूर्यदेवाची पहिली पत्नी सविता देवी, पुत्र वैवस्वत, मनु व यमदेव हे सविता देवीचे पुत्र होते आणि कन्या यमुना नदी. सूर्यदेवाची दुसरी पत्नी राधनी देवी, पुत्र रैवत. सूर्यदेवाची तिसरी पत्नी प्रभादेवी, यांचा पुत्र प्रभात आणि सूर्यदेवाची चौथी पत्नी छायादेवी. सविता देवीच्या छायापासूनच छायादेवी ही तयार झाली होती. छायादेवीचे पुत्र शनिदेव व सावर्णी, कन्या भद्रा म्हणजेच विष्टी व तपती असा सूर्यदेवाचा परिवार आहे. तर सूर्यदेव हे संपूर्ण भूतलावर संपूर्ण मानवसृष्टीचे देवता आहेत. 365 दिवस ते कधीही अहोरात्र न थकता आपली नित्यकर्मे करत असतात. म्हणजे संपूर्ण पर्यावरणाचे, जीवसृष्टीचे ते पालन करत आहेत. सूर्यदेवामुळेच सूर्य उजाडतो आणि त्यांच्याच चक्रावरती ही संपूर्ण पृथ्वी चालते. त्यामुळे सूर्यदेवता आणि चंद्रदेवताला मानवी आयुष्यामध्येच नव्हे तर संपूर्ण जीवसृष्टीमध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. म्हणूनच आपण त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही रथसप्तमीची पूजा केली जाते किंवा हे 7 दिवसाचं व्रत केलं जातं किंवा मग सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून आपण अचला सप्तमी किंवा रथसप्तमीचा हा सण अतिशय उत्साहामध्ये साजरा करतो. तर ही संपूर्ण सूर्यदेवाच्या रथसप्तमीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.